नमस्कार सर.
राम.
कसे आहेत तुम्ही?
मस्त, मजेत.
तर आज तुम्ही वेळात वेळ काढून खास म्हणजे वेळ देताय त्याच्याबद्दल खूप सारी मी मनापासून तुमची मी आभारी आहे. तर आज मी आवर्जून आले की तुम्ही हे मधमाशीचं जे थेरपी करता ना ते त्याचं काय काय आपल्याला म्हणजे फायदा होतो ते सांगा, कशा कशावरती होतो.
मधमाशी जर का कुणाला आजार जे असतील, BP, diabetes, cancer, AIDS, thyroid, psoriasis, paralysis, arthritis, rheumatism, sciatica, मूळव्याध, मुतखडा, पेनिस हेअर फॉल्स असेल किंवा केसांचे काही प्रॉब्लेम असतील किंवा लेडीजचे पर्सनल प्रॉब्लेम असतील, तर ह्या सगळ्यांसाठी मधमाशीची थेरपी, याला हनी बी वेनम थेरपी म्हणतात. त्या मधमाशीच्या डंखाद्वारे हे आजार पूर्णपणे बरे होतात. आणि ज्या लोकांना कोणालाच काही आजार नाही, परंतु ते भविष्यात त्यांना कुठले आजार होऊ नये आणि त्यांचं शरीर सक्षम आणि सुरक्षित राहावं यासाठी सुद्धा ती मधमाशीची डंख चिकित्सा घेऊ शकतात. कारण जर का नुसती डंख जरी त्यांनी जरा घेतला 8 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी, तर त्यांची प्रतिकारशक्ती वाढते, स्मरणशक्ती वाढते, केस गळती थांबते, डोळ्यांची दृष्टी वाढते, त्वचा रोग कुठलेही होत नाही, त्वचा रोग जे असतात ते पूर्णपणे क्लिअर राहतात, नंतर संधिवात होत नाही, त्याच्यानंतर त्यांचे रक्तपुरवठा हा नेहमी सुरळीत राहतो, त्याच्यानंतर त्यांची शरीरातली हाडे जी असतात ती मजबूत होतात, त्याच्यानंतर त्यांना हाडांमध्ये किंवा शरीरात जी आवश्यक जीवनसत्व पाहिजे आहेत ते सर्व नैसर्गिकरित्या आपल्या शरीरामध्ये ते मिळतात.
एवढा फायदा?
कारण मधमाशी ही ही फक्त झाडं आणि फुलं याच्यावरतीच, फळं फुलं याच्यावरती ती बसते.
हो.
त्याच्यामुळे ती नैसर्गिकरित्या ती संपूर्णपणे परागकरण आणि मधुरस हे सगळे एकत्रित करून ती जमा करून घेऊन येते. आणि त्याच्यामुळे ती ज्यावेळेस आपल्याला डंख मारते तर ती शरीरामध्ये ती सर्व प्रकारे नैसर्गिक घटक 108 प्रकारचे तिच्या शरीरामध्ये नैसर्गिक घटक असतात, जसे की ते सगळं आपल्याला शरीराला आवश्यक आहे, तर ते सगळं आपल्या शरीरामध्ये ती डंख मारते, आपल्या शरीरात ती पूर्णपणे सोडते. तर ह्या पद्धतीमध्ये तिचा आपला उपयोग होतो.
म्हणजे एवढं सगळं सिक्रेट त्या मधमाशीमध्ये
मधमाशीमध्ये आहे. आता राहिलं की लोक म्हणतात की मधमाशी चावली की सूज येते किंवा माणूस मरतो किंवा त्याला जास्त त्रास होतो.
हा, असंच ऐकलं होतं.
होतो. हे बरोबर आहे, हे त्याच्याबद्दल काही नाही, परंतु का होतं ह्याचा विचार केला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे की त्या व्यक्तीला जर का 1-2 अशा मधमाशा जर का चावल्या तर त्याला त्रास होणार नाही जास्त, त्याला फक्त सूज येईल. पण जर का सूज आली, लाल झालं, कणकण, जुलाब आणि उलट्या ह्या जर का गोष्टी झाल्या तर समजायचं की त्याच्या शरीरातले जे काही दूषित घटक आहेत ते त्याच्या शरीरातून बाहेर पडतात आणि त्याचा असणारा आजार तो त्याचा दूर होतोय. हे त्याची लक्षण आहेत.
आणि ज्यावेळेस एखादा माणूस मरतो असं म्हणतात, तर ते का मरतो? तर कारण त्या व्यक्तीला जर का जास्त प्रमाणात म्हणजे 1, 2, 5 माशाचा मधमाशा जर का चावल्या तर त्याला त्रास होणार नाहीये.
हा. बर.
परंतु त्याला जर का 100 माशा चावल्या, जशी की एक मधमाशी ही जशी 150 ते 200 इंजेक्शनची पॉवर एका मधमाशीला असते, तर त्याचप्रमाणे जर का त्या 100 जर का 100 गुणिले 200 केले आपण तर ती कमीत कमी 20,000 त्याची इंजेक्शनची ती पावर त्याच्यावरती चढते.
पॉवर.
त्याच्यामुळे माणूस हा दगावू शकतो. परंतु जर का त्याला वेळीच जर का उपचार भेटला, उदाहरणार्थ समजा जर का जर एखाद्याला मधमाशी चावले तर ताबडतोब तर त्यांनी काय करावं पहिलं की एक तर स्वतःचं गोमूत्र भेटलं गोमूत्र किंवा लिंबू सरबत प्यावा अथवा तुळशीच्या पानांचा रस लावा किंवा लोखंड घासावं, लोखंडचा जर का त्याला स्पर्श केला तरी त्याचं दोन्ही आपल्याला बऱ्यापैकी आराम मिळतो.
बर.
परंतु ज्यावेळेस दुसरी गोष्ट की ज्यावेळेस जे ट्रेकिंगला लोक जातात तर तेव्हा शक्यतो हा प्रकार जास्त प्रमाणात होतो. म्हणून त्यासाठी ट्रेकिंगला जाणाऱ्यांसाठी एक छोटीशी एक गोष्ट सांगू इच्छितो की त्यांनी जायच्या पूर्वी सोबत नेहमी लिंबू सरबत हा ठेवावा. कारण लिंबू सरबत जर का असेल तर आपल्या जीवनसत्व सी हे जे आहे ते आपल्या जीवनसत्व कप आहे ते आपल्या शरीरात चांगले मिळतं आणि त्याच्यामुळं त्यांना मधमाशी चावली तरी त्यांना सूज येणार नाही किंवा काही येणार नाही.
बर.
आणि मधमाशा जर का आल्या धावून अंगावर तर पळू नका, जे पळाल ते त्यांच्या मागे ते जास्त प्रमाणात धावतात आणि जे थांबतील त्यांना जास्त प्रमाणात त्या चावणार नाही किंवा क्वचित कधी चावणार पण नाही, कारण जो खोड काढतो तोच पळतो.
हो का? बर. हा.
म्हणून त्याच्यामुळे हीच एक काळजी घ्यावी त्यांनी. आणि नेहमी जाताना लिंबू सरबत आणि गोमूत्राची बाटली सोबत ठेवावी ट्रेकिंगला जाणारी, कारण जर का मधमाशी चावल्या तर त्यांना तो एक लिंबू सरबत पाणी पिण्यामुळे ताबडतोब त्यांना आराम भेटेल आणि गोमूत्र लावल्यामुळे त्यांना सूज वगैरे जास्त प्रमाणात तिथं येणार नाही.
गोमूत्राचं काय करायचं? हा. तिथं लावायचं.
हा, गोमूत्र लावायचं किंवा दूध जास्त जर का एखादे काटे जास्त प्रमाणात जर का गेले तर दूध आणि हिंग याचा एकत्र करून लेप जर का लावला तर तिथला तो काटा वगैरे बाहेर येतो आणि सूज लगेच कमी व्हायला सुरुवात होते.
बरं. कमी. बरं.
हे त्याचे फायदे आहेत.
आता तुम्ही एक असं पेशंट सांगा की अगोदर ते विश्वास ठेवत नव्हता, पण तुम्ही त्यांच्यावर विश्वासाने थेरपी केली आणि ते पेशंट छान झाले.
आता
तर सगळ्यात बेस्ट कोणत्या पेशंटनी हे घेतलंच पाहिजे मधमाशी थेरपी असं तुम्हाला वाटतं?
आता सोरायसिस, त्यानंतर मधुमेह, जे शुगर डायबिटीस म्हणतात तसं, तर त्याप्रमाणे त्या सुद्धा व्यक्तींना आता माझ्याकडे काही त्यांचे रिपोर्ट पण आहेत पेशंटचे की ते ज्यावेळेस माझ्याकडे येण्यापूर्वी त्यांची शुगर 480 होती, कोणाची 500 होती, असे आले, ते आत्ता पूर्णपणे त्यांच्या गोळ्या बंद झालेल्या आहेत.
हां. हां. सध्या तेच चालू आहे जास्त. हां, हां. हां.
त्याच्यानंतर त्यांची इम्युनिटी प्रतिकारशक्ती पण चांगली झालेली आहे. त्याच्यानंतर त्यांचा पूर्णपणे आता गोड खायला चालू केलेले आहे.
खुश आहे ते.
त्यांनी गोड खातात, नॉर्मल झालेले आहे सगळे सामान्यरित्या.
म्हणजे नॉर्मल झाले.
तर त्यांचे आता सगळे ते गोड वगैरे आता खातात.
बरं, आता आपण आज आवर्जून तुम्ही व्हिडिओ निमित्ताने भेटलाय, तर आवर्जून काय सांगू शकतात की हे डायबिटीज साठी एवढे पेशंट एवढ्या गोळ्या खातायत, एवढी ट्रीटमेंट करतायत, तर त्यांनी आवर्जून ही गोष्ट केलीच पाहिजे, थेरपी घेतली पाहिजे ना?
शुगर होण्याचं कारण म्हणजे काय आहे की लोकांचं जे आता फास्ट फूड जास्त प्रमाणात खाल्लं जाते किंवा अवेळी खाणं किंवा जे खाण्याचं तारतम्य नाही, अशा पद्धतीमुळे ते आपल्या जो त्याचा ताण हा आपल्या पचनसंस्थेवरती येतो, ज्याला आपण स्वादुपिंड म्हणतो, म्हणजे पॅनक्रिया.
हां. हां.
तर त्याच्या जे आहे तर त्याच्यावर जवळ जास्त जर का ताण आला तर तो कार्य करायचा थांबवतो. मग तेव्हा जर का कार्य करण्याच्या वेळेस आपल्या पॅनक्रिया काम करायचं थांबवतात, तेव्हा आपल्याला बाहेरून गोळ्यांचा अथवा इन्सुलिनचा याचा अतिरिक्त वापर करून घ्यावा लागतो, तेव्हा ते आपल्याला साखर नियंत्रण ठेवायला लागते.
हं. हां.
म्हणून त्याच्यासाठी या मधमाशीच्या डंखांनी जर का आपण जर का घेतली तर आपली नेहमी पॅनक्रिया हा चांगल्या प्रमाणे ॲक्टिव्हेट राहतात आणि त्या कार्यरत राहतात, जेणेकरून आपल्याला बीपी शुगरचा काही त्रास होणार नाही.
हं. बरं. म्हणजे परत भीती नाही आपल्याला.
आणि ह्यात साधी साधी औषधं आहेत जी काही आपण स्वतः बनवतो आणि काही औषधं आहेत की जी केली तर कधीही त्यांना शुगरचा किंवा संधिवात म्हणा किंवा बीपीचा, थायरॉइडचा हे त्रास पूर्णपणे होणार नाहीत आणि होऊ नये, आजार होऊ नये ह्यासाठी सुद्धा ही थेरपी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ही घेतली पाहिजे.
होणारच नाही.
आता ही थेरपी आणि मला मी ज्यावेळेस हे शिक्षण घेतलं त्यावेळेस माझे ज्यांनी मला हे शिकवलं तर ते माझे गुरु आहेत.
हं.
पहिले माझे औषधांमध्ये शिकवणारे माझे गुरु माझे आजी आजोबा आहेत.
बरं.
त्याच्यानंतर माझे मधमाशी शिकवणारे आणि कॉलेज ज्यांचे गेलं तर ते माझे गुरु आहेत डॉक्टर श्रीराम कुलकर्णी आणि डॉक्टर हिरालाल हेमंत बाफना.
बरं. त्यांच्याकडून.
हां, हेमंत हिरालाल बाफना डॉक्टर ते, आणि त्यांच्याकडून मी हे सगळं शिक्षण आम्ही घेतलेलं आहे कॉलेज वगैरे करून.
हं, हं.
त्यानंतर माझे सहकारी पण आहेत, तर जसे की एक माझे सहकारी डॉक्टर आलोक नांदेडकर म्हणून आहेत, ते नांदेडमध्ये बघतात.
बरं.
त्यानंतर लातूरमध्ये माझे एक सहकारी आहेत अनिल जंगमे म्हणून, डॉक्टर वैद्य अनिल जंगमे.
हं.
आणि माझे बाकीचे मुलगी पण आहे, माझी मुलगी, ती पण आता मधमाशीची थेरपी करते ट्रीटमेंट सुद्धा, तिचं नाव नताशा मनोहर मारणे.
बरं. हं, हं. बरं.
आणि औषध वगैरे बनवायला मला घरचे लोक मदत करतात.
त्याच्यामुळे
त्यासमोर माझे काही मित्रपरिवार पण आहेत जे की सहकार्य करतात. एक आहे स्नेहा शेवाळे, त्यानंतर अरुणा एडके, स्वाती गोहाड आणि एक नवीनच एक सहकारी आलेली आहे, तिचं नाव वैशाली गायकवाड.
हं, हं. अरे वाह! अरे वाह!
एवढ्या ह्या सध्या आहेत, जेणेकरून आम्ही सगळे एकमेकांशी संपर्कात असतो आणि त्यामुळं हे करतात.
<chuckles>
त्यानंतर एक अजून एक आहे बालेराव म्हणून, तर ते सुद्धा आमच्यासोबत सहकार्य करतात.
हां. खरं तर हे तुमचं मोठेपण आहे की तुम्ही सगळ्यांना इतकं छान मान देता.
आणि ह्याची सुद्धा माहिती आहे.
हं.
तरीही आपल्याला जर का पाहिलं तर हे SYBScचं सब्जेक्ट पुस्तक आहे, SYBSc applied zoology म्हणून.
हं. बरं. हं, हं.
ह्याच्यामध्येच पूर्णपणे मधमाशींनी कसे आजार बरे होतात किंवा मधमाशीचा डंख किंवा तिचं वेनम आपण वापरलं तर इथं त्यांनी सांगितलेलं आहे, bee venom use to the bee venom use to relieve muscular pain and aches of sciatica, rheumatism and arthritis.
हं. पूर्ण English. हं.
हे पूर्णपणे ह्या मधमाशी डंखाने बरे होतात. त्याचसोबत
आता ही मधमाशी चावून घ्यायला सुद्धा धाडस असं डेअरिंगच करावं लागते ना.
हा
तर मग त्यावेळेस काय असं पेशंटने असं लक्षात आणायचं किंवा तुम्ही सांगून ठेवतात की तुम्ही आता घाबरू नका. इंजेक्शन तर कसं असं टोचलं जातं, पण हे चावून घेणं ना, तर त्यावेळेस काय मनात आणलं पाहिजे की जेणेकरून ते चावताना भीती नाही वाटली पाहिजे पेशंटला?
ज्यावेळेस तुम्हाला असेल तर त्यावेळेस फक्त एकच करू शकता की ज्यावेळेस तुम्हाला मधमाशी चावणार आहे तेव्हा जगद्गुरु दत्त महाराजांचं नाव घ्या किंवा ज्ञानेश्वर महाराजांचं नाव घ्या किंवा स्वामींचं नाव घ्या किंवा गजानन महाराजांचं नाव घेऊ शकताय, कारण किंवा महादेवाचं नाम आहे, नामस्मरण करू शकता तुम्ही, तुकाराम महाराज आहेत.
हं. हं. हं.
कारण ह्यांचं का तर कारण ह्यांनी स्वतः त्याचा जगद्गुरु आहेत जे दत्त महाराज, त्यांचे गुरु मध्ये जे 24 गुरु आहेत त्याच्यामध्ये मधमाशी पण ही त्यांची गुरु आहे.
हं.
त्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांची पण गुरु मध्ये आहे, त्याच्यामध्ये पण उल्लेख आहे.
हं.
त्यानंतर गजानन महाराजांच्या ह्याच्यात कथेमध्ये तेव्हा त्यांच्या सानिध्यात पण आलेले आहेत, बऱ्याच जणांना माहिती आहे.
बरोबर.
तर त्यामुळं मधमाशी डंक घेणं हा नॅचरली आणि हा नैसर्गिक आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जो मानसिक भीती ती तुम्ही दूर करा पाहिजे.
बरं.
मानसिक भीती दूर करून तुम्हाला नीट राहायचंय आणि सक्षम राहायच्यासाठी.
हां.
आणि त्यासोबत अजून एक आहे, तर तुम्हाला जर का मधमाशीचा अजून ट्रीटमेंट सोबत तुम्हाला एक महत्वाचं म्हणजे रोज शुद्ध मध हा रोज 2 चमचे, कमीत कमी 2 चमचे रोज खाल्ला गेला पाहिजे. कारण मध त्या मधामध्ये हे नैसर्गिक घटक हे चांगले असतात, मिळतात, त्याच्यामुळे ते महत्वाचं आहे.
पण हं. म्हणजे मध आपल्या घरात पाहिजेच असं तुमचं म्हणणं आहे.
मध हे पाहिजेच आहे, पाहिजे,
आणि मधमाशी चावून घेतली तर जे काही त्रास आहे त्यातून आपण बाहेर पडू शकतो.
बाहेर पडू शकतो, त्याच्यामुळे तसं काही अडचण नाही.
तर ह्या व्हिडिओ थ्रू आम्हाला म्हणजे मला तरी आवर्जून हे सांगायचं की डॉक्टर खूप म्हणजे आतापर्यंत डॉक्टर तुम्ही किती पेशंट केले असतील बरं तुम्हाला?
आतापर्यंत मी जवळजवळ माझ्या गुरूंसोबत आणि मी असं मिळून माझ्या गुरूंनी जवळजवळ 10 लाखाच्या पुढे गेलेले पेशंट केलेले आहेत.
हां. बापरे!
आणि डॉक्टर श्रीराम कुलकर्णी आणि त्यानंतर मी माझ्या याच्यात आतापर्यंत पूर्ण भारतभर फिरून जवळजवळ 1 लाखाच्या पुढे माझे पेशंट गेलेले आहेत.
सगळे ते चांगले झाले. हां. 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 सर तुमचे व्हिजिट कुठे कुठे असतात बरं, समजा कोणाला आवर्जून तुमच्याकडे भेटायचं असेल तर?
मी आता पुण्यामध्ये शक्यतो जास्त प्रमाणात आहे.
हां.
माझा आता अंधेरीला पण चालू केलेला आहे.
बरं.
त्यानंतर मी आता गोव्याला पण माझे शिबिर असतात, कधी गुजरातला असतात, आता केरळ, तामिळनाडू, आंध्रा, त्यानंतर राजस्थान, गुजरात, दिल्ली वगैरे असे बरेच माझे शिबिर ओरिसा वगैरे केलेले आहेत.
हां, हां. मस्त.
त्यामुळे मला भरपूर आणि ह्या ट्रीटमेंटसाठी माझ्याकडे बाहेर देशातून काही लोक सुद्धा येतात.
हां. आवर्जून.
आता दुसरं एक महत्वाचं एक तुम्हाला दाखवत आता, जेणेकरून
हां. हां, हां.
आणि तेव्हाच्या ह्याच्यात आणि आत्ताच्यात खूप फरक आहे.
भारी नाही नाही, सरांकडे हे औषध आहे की जर तुम्ही पांढरे केस होत असतील ना तर ते काळे सुद्धा होऊ शकतात परमनंट.
परमनंटच होत चाललीत माझी आता.
हा, आता सरांचे तर झालेच आहे.
आणि मी डाय हा केलेलाच नाही. मी 21 ऑक्टोबर 2023, 23, सॉरी, 23 ऑक्टोबर 2021, 23 ऑक्टोबर 2021 पासून मी कुठल्याही प्रकारची डाय लावली नाही. कारण डाय लावण्याने बरेचसे मला त्रास झाले, डोळ्यांवरती परिणाम झाला किंवा केस लवकर गळती व्हायला लागली आणि स्किनचे पण प्रॉब्लेम व्हायला लागले. त्याच्यामुळं मग म्हणलं की मी डाय बंद करायची आणि त्याच्यावरती हे औषध शोधून केलं आणि ते तयार त्याप्रमाणे त्याचा वापर करतोय.
तर तुम्हाला कोणाला कोणतीही प्रॉब्लेम असेल, मी सरांचा नंबर डिस्क्रिप्शन मध्ये देते, तुम्ही कॉन्टॅक्ट करा, सरांना येऊन व्हिजिट करा, तुमचे प्रॉब्लेमचं सोल्युशन भेटेल. आणि thank you sir, वेळात वेळ काढून तुम्ही इतकं छान माहिती दिली. आणि ज्या काही पेशंटला तकलीफ असेल तिथपर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर त्यांना खूप छान वाटेल, भाग्यवान की चला त्यांना इतके दिवस असं वाटत असेल की आम्ही एवढे टॅबलेट खाल्ले, एवढे औषध घेतले, तेवढे ट्रीटमेंट तरी आम्हाला कुठेच भारी वाटत नाही. पण तुमचं जर ही मधमाशी थेरपी घेतली तर नक्कीच ते छान होतील. बरोबर आहे?
नक्कीच नक्कीच, तशी अडचण नाही.